दोन हजार सहामध्ये रिलीज झालेला मातीच्या चुली हा चित्रपट तुम्ही नक्कीच पाहिला असेल. सासू सुनेच्या नात्यांमधलं युद्ध आणि त्यामध्ये नवरा आणि सासऱ्यांचं होणारं सँडविच अशी मजेशीर कथा या सिनेमाची होती. मात्र हा चित्रपट पाहताना तुम्हाला एक गोष्ट नक्कीच खटकली असेल. चित्रपटात श्रीपाद दांडेकर अशी सासऱ्यांची भूमिका साकारणारा कलाकार चित्रपटाच्या मध्यातच चेंज झालेला तुम्ही नोटीस केलं असेल. म्हणजेच चित्रपटाच्या सुरुवातीला या भूमिकेत अभिनेते sudhir joshi दिसतात, मात्र चित्रपटाच्या अधूनमधून अचानक आनंद अभ्यंकर तीच भूमिका साकारताना दिसतात. नेमकं काय घडलं होतं पाहूयात. खरं तर मातीच्या चुली या चित्रपटासाठी अंकुश चौधरींच्या वडिलांच्या भूमिकेसाठी sudhir joshi यांची निवड झाली होती. मात्र दुर्दैवानं चित्रपट अर्धा शूट झालेला असतानाच sudhir joshi यांचं हार्ट अटॅकनं निधन झालं. फिल्म मेकिंग तसा खर्चिक व्यवसाय मानला जातो. एखादा चित्रपट अर्धवट शूट झाला असताना एखाद्या कलाकाराचा मृत्यू होणं हे निर्मात्यांसाठी एखाद्या भयानक स्वप्नापेक्षा कमी नाही. त्यात मराठी चित्रपटांचं बजेट हे लिमिटेड असल्या कारणानं पुन्हा दुसरा कलाकार घेऊन शूट करणं हे शक्य नसतं. मातीच्या चुली या चित्रपटाची निर्मिती महेश मांजरेकर यांनी केली होती. सुधीर जोशींचे इनडोअर सीन्स बऱ्यापैकी शूट झाले होते, आउटडोअर सीन्स बऱ्यापैकी बाकी होते. अशा वेळी त्यांनी चित्रपट पुन्हा रीशूट न करता उरलेले सीन हे अभिनेते आनंद अभ्यंकर यांच्याकडून करवून घेण्याचा निर्णय घेतला. म्हणूनच चित्रपटात घरातील सीनमध्ये तुम्हाला sudhir joshi पाहायला मिळतील, तर आउटडोअर सीन्समध्ये आनंद अभ्यंकर दिसून येतील. तर चित्रपट पूर्ण झाल्यावर दोन्ही कलाकारांचे डायलॉग अभिनेते sachin khedekar यांनी डब केले होते. खरं तर चित्रपटाच्या इतिहासात असं पहिल्यांदाच घडत होतं. दोन हजार बावीस मध्ये देखील रिलीज झालेल्या शर्माजी नमकीन हा चित्रपट देखील अशाच पद्धतीनं शूट करण्यात आला होता. ऋषी कपूर यांची प्रमुख भूमिका असलेल्या या चित्रपटाच्या शूट दरम्यानच ऋषी कपूर यांचं आकस्मिक निधन झालं. त्यामुळे चित्रपटातील उर्वरित सीन हे परेश रावल यांच्याकडून चित्रित करण्यात आले होते. अशा घटनांमध्ये हॉलिवूड मात्र अपवाद ठरलाय. फास्ट अँड फ्युरियस सात या चित्रपटाच्या शूट दरम्यान चित्रपटात ब्रियान ही भूमिका साकारणाऱ्या पॉल वॉकर या अभिनेत्याचा अपघाती मृत्यू झाला. अशावेळी निर्मात्यांनी कलाकार रिप्लेस करण्याऐवजी चक्क सी जी आयच्या मदतीनं पॉल वॉकरचं थ्री डी मॉडेल बनवून चित्रपटात सीन ॲड करण्यात आले. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.